पुण्यात GBS आजाराचा उद्रेक झाला होता. हा आजार दूषित पाण्यातून पसरत असल्याचे समोर आलं होतं. त्यामुळे पुण्यातील रुग्ण आढळून आलेल्या परिसरातील पाण्याचे 321 नमुने रासायनिक आणि जैविक तपासणीसाठी राज्य आरोग्य प्रयोगशाळेत पाठवण्यात आले होते. त्यातील 79 ठिकाणचे नमुने दूषित आढळले आहे. ते पिण्यास अयोग्य असल्याचे निष्पन्न झालं आहे. त्यात पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेसह खडकवासला परिसरातील पाणी नमुन्यांचा समावेश आहे. या दूषित पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला गंभीर धोका आहे. JBSचे रुग्ण आढळून आलेल्या परिसरातील पाण्याचे नमुने आरोग्य विभागाने आरोग्य प्रयोगशाळेकडे पाठवले होते. नांदेडगाव परिसरात JBSचा उद्रेक झाल्याने खडकवासला परिसरातील सर्वाधिक नमुने होते. या पाण्याच्या नमुन्याची रासायनिक आणि जैविक तपासणी राज्य आरोग्य प्रयोगशाळेने केली. प्रयोगशाळेने 21 जानेवारी ते 13 मार्च या कालावधीत एकूण 312 नमुन्याची तपासणी केली. त्यातील 79 पाणी नमुने दूषित आढळले असून ते पिण्यास अयोग्य असल्याचा निष्कर्ष प्रयोगशाळेने काढला आहे. पुण्यातील JBS उद्रेक फेब्रुवारीच्या अखेरीस थांबल्याने पाणी नमुन्याची तपासणी 13 मार्च नंतर आरोग्य प्रयोगशाळेने थांबवली आहे. आरोग्य प्रयोगशाळेच्या तपासणीत पिण्यास अयोग्य आढळलेले पाण्याचे नमुने पुणे महापालिका, पिंपरी चिंचवड महापालिका आणि पुणे महापालिकेत नव्याने समाविष्ट झालेल्या गावातील आहेत. यात खडकवासला धरणातील पाण्यासह कूपनलिका, विहिरी, महापालिकेच्या पाणीपुरवठा, खाजगी जलशुद्धीकरण प्रकल्पातील पाणी नमुन्यांचा समावेश आहे. खडकवासला धरणातील प्रक्रिया पूर्णपणे पाणी तपासणीत पिण्यास अयोग्य आढळले आहे. यात खडकवासला परिसरातील सर्वाधिक नमुने दूषित आढळले आहेत.